मी विष्णू बुरे, मजदूरों की आवाजमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आज आता विरार महानगरपालिकामध्ये, तर आपल्यासोबत काही महिला आहेत. तर गेले 1-1.5 तास मी बघत होतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची ते प्रतिमा घेऊन इथं बसले होते त्या आपल्या आयुक्तालयांच्या रूमच्या बाहेर. तर आपण त्यांना विचारा नक्की काय त्यांच्या मागण्या आहेत आणि कशासाठी हे आंदोलन करतात. मॅडम, काय सांगाल तुम्ही, कशासाठी आपलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जी प्रतिमा आहे ते आपण महानगरपालिकेमध्ये घेऊन आलात, काय मागण्या आहेत तुमच्या?
प्रमाणे आपण बघतो या आयुक्तालयामध्ये एक बाजूला 17 फुटाची महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची प्रतिमा आहे आणि नरवीर चिमाजी आप्पा यांची सुद्धा प्रतिमा तिथे 17 फुटाची आहे एक बाजूला. मग जे प्रशासन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानावरती चालतंय त्यांना का डावललं जातंय, हा आमचा प्रश्न आहे.
नाही, गेले कित्येक वर्षात तुमच्या हातात खूप मोठे पेपर आहेत. आता किती दिवसापासून तुम्ही याचा फॉलोअप करताय, निवेदन दिलं, कोणाकोणाला निवेदन दिले आणि कोणाकोणाचे उत्तर मिळालं याच्यावरती समाधान करा.
आम्ही गेले 6 महिने ह्याचा फॉलोअप घेतोय. जिथपासून आम्हाला माहिती पडलंय की नवीन आयुक्तालय जे आहे ते आता लवकरच ओपनिंग होणार आहे त्याचं, जेव्हा होईल तेव्हा. त्याच्यानंतर आम्ही सुरुवात केली की ज्या ठिकाणी डॉक्टर छत्रपती शिवाजी महाराजांचं आराध्य दैवतांचं तैलचित्र आहे, चिमाजी आप्पांचं तैलचित्र आहे आणि भरपूर जागासुद्धा आहे, तर त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रतिमा का लावण्यात नाही यावी, का डावललं जात आहे? जेव्हा बाबासाहेबांचा विषय येतो ते ह्यांच्या पोटशूळ का उठतंय पोटामध्ये? इथल्या प्रस्थापित पक्ष असू द्या किंवा प्रशासन असू द्या, बाबासाहेबांच्या नावाची ह्यांना एलर्जी का आहे? का इथे वसई विरारमध्ये कुठे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची पूर्णाकृती प्रतिमा किंवा पुतळा या ठिकाणी लावलेला गेलेला नाही आहे? आम्ही तुम्हाला एक गोष्ट पण सांगू की गेल्या वर्षी 75वा सुवर्ण महोत्सव ह्या ठिकाणी साजरा होत होता. त्यावेळेस बाहेर आपण बघितलं तर जिथे झेंडावंदन होतो त्या ठिकाणी प्रत्येक महापुरुषांचे फोटो लावणे आले होते. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे हा देश स्वतंत्र झालेला आहे. जेव्हा इंग्रजांकडे मागणी केली की भारत देश स्वतंत्र करण्यात यावा, तेव्हा इंग्रजांची म्हणणं होतं की तुमचं स्वतःचं संविधान असेल तर आम्ही तुम्हाला स्वतंत्र देऊ. मग ही जबाबदारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पार पाडली. त्याच्यानंतर आपल्याला भारताला स्वतंत्र मिळालंय. मग बाबासाहेब आंबेडकरांना दरवेळी डावललं का जात आहे?
नाही, आता तुम्ही जिथं राहता ज्या एरियामध्ये असतील, नगरसेवक असतील, खासदार असतील, आमदार असतील, फक्त ते लोक शिवाजी महाराज असतील किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, वोटिंग आलं तर यांच्या नावाचा हे करतात, फायदा घेतात आणि यांच्या नावावरतीच वोटिंग मागितलं जातं. त्यांना काय सांगाल तुम्ही? आता तुम्ही बघितलं, तुम्ही महिला वर्ग आहे आणि तुमच्यासोबत अजून कोण नाही, पण यांच्यासाठी हे आंदोलन करायची वेळ येऊ नये, पण काय वेळ येते आणि काय त्यांना मेसेज द्याल तुम्ही जे यांच्या वोटिंगसाठी फायदा करतात?
आम्ही जे वोटर आहेत त्यांना सुद्धा बोलू आणि जो प्रस्थापित पक्ष जो बौद्धांच्या मतावरती इथे राज करतोय बौद्धांचा महापौर पण झाला इथे, ज्याला भावला बनवून बसवला आणि तो फक्त त्यांच्याच लोकनेत्याचं ऐकतोय, स्वतःला दलित समजून घेतोय त्यांच्यासमोर. आणि अशा बौद्ध समाजाच्या या महापौरला आम्ही बौद्ध कसं समजायचं हेच कळत नाही. आणि त्याचप्रमाणे आम्हाला इथे हेच बोलायचं की बाबासाहेब आंबेडकरांना डावलण्यात येतंय, मग तुम्ही अशा लोकांना मतदान कशासाठी करताय?
आणि आता आयुक्तांशी बोलणं झालं तुमचं, तर काय त्यांनी आश्वासन काय दिलं?
आयुक्तांशी आम्ही पत्रव्यवहार हाच केलाय की जे जे तुम्ही प्रोसिजर कराल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रतिमा लावण्याचं, मोठी मूर्ती लावण्याचं जी प्रोसेस कराल ती आम्हाला दरवेळेला आम्हाला त्या फॉलोअपमध्ये यायला पाहिजे.
आता गेले अनेक महिने तुम्ही जेव्हा संघर्ष करता, या संघर्षाला तुम्हाला यश नाही आलं, तुमच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या, तर तुमचं नियोजन काय असणार आहे समोर?
आमचं नियोजन आम्ही ठरवून ठेवलंय. आम्ही पूर्ण जे आंबेडकरी चळवळीचे लोक आहेत, जे भीम सैनिक आहेत, त्यांना घेऊन आम्ही आयुक्तालयाचं हे ओपनिंग नाही होऊन देणार, एवढी आमची मागणी असेल.
ओके, तर बघू शकता आणि गोष्ट आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यासाठी हे आंदोलन करावं लागतं, कारण यांनी आपल्याला असे अधिकार दिले की आपण सर्वसामान्य माणूस पण त्यांच्या संविधानावर लढू शकतो, आपल्याला न्याय मिळू शकतो. त्यासाठी पण हे महिला वर्ग पूर्ण झटत आहे. किती महिने झाले यांची मागणी एकच आहे, यांच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या नवीन आयुक्तालयाचं जे ओपनिंग होते ते होऊ देणार नाही, त्यांना घेराव घेणार आणि जे काय तिथं अनसुनी होईल त्यांना जिम्मेदार शासन प्रशासन राहील. मी विष्णू बुरे, मजदुरी की आवाज, कॅमेरामॅन प्राची बुरेसोबत, वसई विरार, मुंबई.